हिमायतनगर नगरपंचायतीतील वार्ड क्रमांक 17 म्हणजेच फुलेनगर येथील रहिवाशांना नमुना नंबर 43 द्या, जिल्हाधिकाऱ्यांच्या दिलेल्या आदेशाचे पालन करा अशी मागणी करत फुलेनगर येथील काही नागरिकांनी नगरपंचायतीसमोर दिनांक 25 जानेवारी रोजी आमरण उपोषण सुरू केले आहे.
सर्व उपोषणकर्ते फुलेनगर येथील रहिवासी, तालुका हिमायतनगर येथील रहिवासी असून मागील 1987 पासून ज्या <clears throat> जागेवर राहत आहोत आम्ही, त्या जागेच्या मालकी हक्कासाठी या नमुना नंबर 43साठी आम्ही 2001 पासून प्रयत्नशील आहोत. त्या प्रयत्नामध्ये समजा नगरपंचायतने वेळोवेळी आमच्याकडं दुर्लक्ष करून आम्हाला समजा नगरपंचायतीमध्ये समाविष्ट केलेले नाही. त्या अनुषंगाने समजा जी जागा समजा की शासनाकडे समजा घरकुलासाठी संपादित केलेली जमीन 1987ला ज्या मूळ मालकांनी समजा जमीन शासनाला समजा की घरकुलासाठी संपादित केलेली जमीन ही शासनाच्या सातबाऱ्यावर असा उल्लेख 2001पर्यंत आढळतो. त्यानंतर मात्र समजा ज्यावेळेस ऑनलाईन झाल्याच्या नंतर संबंधित शेतकऱ्यांनी त्या ऑनलाईन मार्फत आपल्या नावावर सातबारा करून घेतली आणि सातबारा 2001च्या नंतर त्याच्यावर वेळोवेळी फेरे फेरे मांडून शासनाची दिशाभूल करून त्या शेतीमध्ये जे उत्पन्नच येत नाही त्या शेतीमध्ये समजा की आज 87पासून ते आजपर्यंतचे घरं बांधण्यात आलेली आहेत, तिथं वास्तव्यात राहणारे लोक आहेत, त्या लोकाला डावलून समजा शासनाची दिशाभूल करून त्यांना वेळोवेळी शासनाची जे मदत आपत्कालीन शेतकऱ्याला मिळते त्या शेतकऱ्याच्या मदतीचा पुरेपूर फायदा घेतला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही कोरोना काळामध्ये नगरपंचायतीकडं ज्यावेळेस शासनाचे पंतप्रधान आवास योजनेसाठी जे घरकुल मंजूर झाली होती त्या घरकुलाचा लाभ आमच्या वस्तीतल्या लोकांना मिळावं यासाठी आम्ही समजा कोरोना काळामध्ये उपोषणसुद्धा नगरपंचायत पुढे हिमायतनगर नगरपंचायतीपुढे उपोषणसुद्धा केलं होतं. त्या उपोषणामध्ये संबंधित पोलीस स्टेशनचे PI Kamble साहेब होते, त्यांनी समजा मध्यस्थी करून CO साहेबाशी आमचं बोलणं करून दिलं आणि त्यांनी सांगितलं बुवा सातबारावर त्या मूळ मालकाचा कब्जा असल्यामुळं आम्ही तुमच्या नावावर हे करू शकत नाही. पुन्हा परत आम्ही समजा की उपजिल्हाधिकारी हदगाव यांच्याकडं समजा पत्रव्यवहार करून समजा की आम्ही माफीचा फेरफार करण्यासाठी समजा की विलंब झाला आमच्यासाठी, आम्ही माफीचा हे करण्यासाठी सुद्धा समजा आम्ही उपजिल्हाधिकाऱ्याकडं निवेदन सादर केलं होतं. उपजिल्हाधिकाऱ्याच्या पुढं संबंधित शेतकऱ्यांनी अपील दाखल करून त्याला अपर जिल्हाधिकाऱ्याच्या कक्षामध्ये नेलं आणि त्यानंतर समजा की अपर जिल्हाधिकाऱ्यांनी आमच्या रहिवाशाचं काहीच न ऐकता आमच्या वेळोवेळी आम्ही जे पाठपुरावा कागदपत्राची केली होती, आमच्या लाभार्थ्याला त्या जमिनीच्या राहण्यासाठी जे घरकुल मिळालं होतं त्या काळामध्ये विमल मुंदडा, माजी मंत्री विमल मुंदडा होत्या, त्यांनी समजा हे तारांकित प्रश्न मांडला होता महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये. त्यांच्या सर्व गोष्टीला फाटा देऊन संबंधित अपर जिल्हाधिकाऱ्याने संबंधित शेतकऱ्याकडून काही लाच खाऊन समजा त्यांच्या बाजूने निर्णय दिला. हाच निर्णयाच्या विरोधामध्ये आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे गेल्याच्या नंतर जिल्हाधिकाऱ्यांनी आमचे पूर्ण फाईल पाहिल्याच्या नंतर, पूर्ण कागदपत्र पाहिल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला समजा असं ठोस आश्वासन दिलं आणि नगरपंचायतीला असं परिपत्रक केलं, पत्रक काढलं की संबंधित लाभार्थी तिथं आहेत. संबंधित हिमायतनगरचे जे तलाठी होते त्यांना आदेशित करण्यात आलं की बा तिथं खरेच शेती आहे का लाभार्थी ते घरी राहणारे लोक आहेत जवळपास. मग त्यांनी संबंधित पुणेकर तलाठी होते, त्यांनी समजा तिथला सर्वे केल्याच्या नंतर त्यांना शासनाला अहवाल पाठवला समजा की मूळ तिथं शेती आहे, तिथं दवाखाना आहे, तिथं शाळा आहे, अंगणवाडी आहे. वेळोवेळी समजा की शासनाकडून जे त्या वस्तीच्या सुधारणेसाठी जे निधी मंजूर होतो त्या निधीची विल्हेवाट त्या वस्तीमध्ये लावल्या जाते, मात्र आम्हाला समजा की नगरपंचायतीमध्ये समाविष्ट केल्या जात नाही. याच्यामध्ये संबंधित नगरपंचायतचे जे कर्मचारी आहेत ते दोषी आढळतात. जिल्हाधिकाऱ्यांनी जे परिपत्रक काढलं होतं त्या परिपत्रकाला त्यानं फाटा देऊन समजा की सांगितलं की जिल्हाधिकाऱ्याने समजा की ठोस आम्हाला आश्वासन काही दिलं नाही. लेखी पत्र दिल्याच्या नंतर सुद्धा समजा की जिल्हाधिकाऱ्याच्या पत्रामध्ये सुद्धा इथले कर्मचारी त्रुटी काढून समजा की आमची हेळसांड करत आहेत. आम्ही सर्व राहणारे हिमायतनगर फुलेनगर येथील रहिवासी होत, गोरगरीब लोक आहेत, कष्टकरी शेतमजूरदार आहेत, समजा ह्या लोकांची हेळसांड होत आहे. या हेळसांडीमध्ये समजा त्वरित शासनाने याच्याकडे गंभीरतेने लक्ष देऊन समजा आम्हाला ज्या योजनेपासून वंचित ठेवलं अशा नगरपंचायतच्या कर्मचाऱ्याला ताबडतोब इथून समजा की इतरत्र हलवण्याचा प्रयत्न करावा आणि आमचं 43मध्ये नाव समाविष्ट करून आमच्यावर एक सहानुभूती दाखवावी आणि आमच्यावर समजा तिथल्या रहिवाशावर एक सहानुभूतीचा हे दाखवून आमच्यावर उपकार करावा एवढीच अपेक्षा बाळगतो आणि माझं लांबत चाललेलं संभाषण इथं थांबवतो. जिल्हाधिकारी यांचे पत्रक दिनांक 10 ऑक्टोबर 2024 या दिवशी नगरपंचायतीला व संबंधित फुलेनगर वासीय यांना एक पत्रक आलेलं होतं. त्या पत्राची अंमलबजावणी करावं ह्या मागणीसाठी आम्ही आज रोजी हिमायतनगर नगरपंचायतीपुढे हिमायतनगरमधले फुलेनगर येथील रहिवासी इम्तियाज माझे सहकारी व आम्ही सर्वजण आजपासून 3 वाजतापासून आमरण उपोषणाला बसत आहोत. जोपर्यंत आमची मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि लागली समजा का कोणी येईल समजा का आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना आम्हाला कळवलं होतं समजा की तुम्ही तुमच्या नावाचे पत्रक वगैरे समजा तुमचे डॉक्युमेंट्स वगैरे तिथं द्या, दाखल करा आणि नावावर करून घ्या तुमच्या. आम्ही त्या रीतसरप्रमाणे आम्ही समजा की आमच्या फायली वगैरे नगरपंचायतीला दिलेल्या आहेत. आम्हाला 43 दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.